नाही नक्कीच अशा प्रसंगात सरकारचे जे विरोधक आहेत म्हणजे विरोधी पक्ष आहेत ते आणि सरकार यांच्यामध्ये कोणतेही मतभेद असतात राष्ट्रीय सुरक्षेसाठी सरकार ज्या भूमिका किंवा जे निर्णय घेईल राष्ट्रावर संकट असताना त्या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून हा देश संकटकाळी एक आहे हे दाखवणं गरजेचं असतं त्याच्यामुळे जी सरकार भूमिका घेईल किंवा निर्णय घेईल या संकटकाळामध्ये त्याच्या पाठीशी आम्ही सगळे विरोधी पक्ष हे ठामपणे उभे आहोत त्याच्यामध्ये कोणतेही मतभेद किंवा वेगळी भूमिका घेण्याचं कारण नाही आज सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे त्या संदर्भात आता दिल्लीला एवढ्या घाईघाईनं किती लोक पोचतात ते पाहावं लागेल पण शेवटी सर्वपक्षीय बैठकीचा सुद्धा सूर हाच असतो की तुम्ही निर्णय घ्या आम्ही तुमच्या पाठीशी आहोत फक्त आमची एवढीच एक भूमिका असेल की विरोधी पक्ष ज्या सूचना करतं अशा वेळेला त्याचं पालन तुम्ही जर करणार असाल तर या बैठकीनं महत्व सगळी अक्कल सरकार पक्षाकडेच आहे असं नसतं विरोधी पक्षानं सुद्धा कधी या देश चालवलेला आहे आणि पाकिस्तान सारख्या शत्रूशी टक्कर दिलेली आहे सर्वपक्षीय बैठकीत चर्चा होते पण पार्लमेंटमध्ये चर्चेची मागणी केली काश्मीर प्रश्नावर तर ती चर्चा नाकारली जाते सविस्तर चर्चा कश्मीरच्या प्रश्नावर ही देशाच्या संसदेमध्येच व्हायला देश पाहिजे आणि माझी तर मागणी आहे आमची की जसं अनेक विषयांवर एक दिवसाचं किंवा दोन दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलं जातं तसं काश्मीरच्या प्रश्नावर दोन दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवायला हरकत नाही आणि त्यावर विरोधकांच्या जे सूचना आहेत किंवा एकंदरीतच राष्ट्राची जी भावना आहे त्याच्यावरती चर्चा घडवून देशाच्या किंवा राष्ट्राच्या सर्वच पक्षाच्या भूमिकांना तिथे बोलण्याची संधी मिळायला पाहिजे अनेक विषयावरती आपण संसदेमध्ये चर्चा करतो काश्मीरवर चर्चा मणिपूरवर चर्चा केली जाते हे अत्यंत धगधगते प्रश्न आहेत देशाचे तुम्ही <laughs> या, या प्रश्नावरती तरी आम्हाला बोलू दिलं पाहिजे याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे संविधानाच्या संदर्भात एक दिवसाचे विदेश विशेष अधिवेशन आम्ही घेतलं त्याच्यावर सुद्धा काश्मीरच्या प्रश्नावरती फार कमी वेळ मिळाला बोलूच दिलं नाही तर आज जे संकट आहे देशावर आणि ते काश्मीरचे संकट आहे दहशतवादाचं संकट आहे अठ्ठावीस लोकांचे प्राण मुकलेले आहेत या विषयाचं राजकारण म्हणजे हिंदू मुसलमान असं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला पण तो यशस्वी झाला नाही त्याबद्दल देशवासियांचे आभार मानले पाहिजे या सगळ्या विषयावर पार्लमेंटला चर्चा झाली तर सरकारला नक्कीच एक दिशा मिळेल एवढीच आमची बोल ठाकरे शिवसेना पाहू आमचे अरविंद सावंत जे आहेत ते पार्लमेंटरी कमिटीच्या मीटिंगसाठी बाहेर आहेत आणि मी शक्यतो अशा मीटिंगला जायचं टाळतो वादविवाद नको कारण मी स्पष्ट आणि परखड बोलणारा माणूस आहे त्याच्यामुळे आमच्या पक्षाकडून नक्कीच तिथे उपस्थित राहील पण आम्ही सांगतो की जे निर्णय सरकार घेईल त्या निर्णयाला आमची सहमती असेल जे निर्णय या काळामध्ये संकटाच्या काळामध्ये सरकार घेणार आहे किंवा घेऊ इच्छिते त्याला एक राष्ट्र म्हणून आमच्या भावना आमच्या संवेदना या सरकारबरोबर आहे त्याच्यामध्ये कोणते मतभेद असण्याचं कारण नाही ठीक आहे बोल एक प्रश्न अजून असा आहे की आ, काल आपण पाहिलं गिरीश महाजन महाराष्ट्राचे मंत्री महाराष्ट्राच्या पर्यटकांसाठी काश्मीरला गेले ताबडतोब उपमुख्यमंत्री खरं म्हणजे खरं म्हणजे सरकार म्हणून एकत्र काम करण्याची गरज आहे सरकार म्हणून मी गिरीश महाजन यांना जर सरकारतर्फे पाठवलं असेल मुख्यमंत्र्यांनी तर दुसरं कोणी तिकडे जायची तशी गरज नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये जे वाद आहेत ते आहे आम्ही सगळे सर्वपक्षीय बैठकीला मान्यता देतो आहोत विरोधी पक्ष आणि सरकार आम्ही एक आहोत असं सांगतो आहोत या प्रश्नावर पण महाराष्ट्र सरकारमधलेच घटक पक्ष काश्मीरच्या या दुःखद प्रसंगी कुरघोडी आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचं हसं करतायत महाराष्ट्रामध्ये सहा ते मला वाटतं सहा लोकांचा मृत्यू झाला आहे तिथे डोंबिवलीचे आहेत डोंबिवली कल्याणचे आहेत पुण्याचे आहेत पनवेलचे एक गृहस्थ आहेत बिचारे त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे काही जखमी तिथे अडकले आहेत काही पर्यटक अडकलेले आहेत सरकार म्हणून तिथे वन विंडो सिस्टीम असायला पाहिजे कोणीतरी एक माणूस गेला आणि तो हे सगळं हँडल करतो आहे सुद्धा आपण हे असं केलेलं आहे पण मला वाटत नाही की हे जे एकनाथ शिंदे आहेत हे पॅरल गव्हर्मेंट चालवत आहेत का की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत नेतृत्व करत्या सरकारचं त्यांचं ऐकायला तयार नाहीत हे हे अत्यंत दुर्दैव आहे निदान अशा प्रसंगात तरी अशा दुःखद प्रसंगात तरी कोणी अशा प्रकारच्या भूमिका घेऊन आम्ही घेतलेली नाही आमच्या मनामध्ये काही शंका आणि प्रश्न आहेत पण आम्ही म्हटलं सरकार जे निर्णय घेईल त्याचं त्याला आम्ही पाठिंबा देतो आमच्या मनामध्ये नक्कीच काही शंकाने प्रश्न आहेत काश्मीरविषयी राष्ट्राच्या सुरक्षेविषयी गृहमंत्र्यांच्या क्षमतेविषयी आम्ही ते प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न भविष्यात करू पण ही वेळ ते करण्याचे नाही मतभेद दाखवण्याचे नसून राष्ट्र एक आहे आम्ही सगळे एक आहोत हे दाखवण्याचे पण महाराष्ट्राचं चित्र फार वेगळं आहे ते दुर्दैवी आहे याच्यावर खरं म्हणजे अमित शहानी वरून दट्टा मारला पाहिजे गृहमंत्र्याने कारण एकनाथ शिंदे हे त्यांच्या पक्षाचे आहेत शिंदे गटाच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत आम्ही आता दिल्लीमध्ये कदाचित त्यांना सांगू की तुमचा पक्ष खाली काय करतोय पहा की अशा प्रकारे हस होते महाराष्ट्राचं आणि देशाचं सर एक प्रश्न आता विमानांची व्यवस्था महाराष्ट्रातून केली जाते अन्य काही पर्यटकांना तिथल्या अनेक पर्यटकांचं म्हणणं असं की जे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांचा संपर्क होऊ शकत नाही इतर काही गोष्टी आहेत नाही बघा महाराष्ट्र सरकार मी जे माहिती घेतो त्यानुसार पूर्ण काळजी अडकलेल्या पर्यटकांची घेते महाराष्ट्र सरकारनं इथे एक विशेष कक्ष निर्माण केलेला आहे मुख्यमंत्र्यांनी एक वरिष्ठ मंत्री ज्यांना या कामाचा अनुभव आहे असे गिरीश महाजन त्यांना तिथे पाठवलेलं आहे पण आता काश्मीरची परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी संपर्क होत नाही तिथे काही फोन लागत नाही तिकडल्या नेटवर्कचा प्रॉब्लेम हा नेहमी आहे कारण तिथे विशिष्ट प्रकारचं नेटवर्क लावलं जातं कारण ते सीमावर्ती राज्य आहे हे आम्हालाही माहिती आहे तिथे बी एस एन एलचंच नेटवर्क लागेल तुम्हाला इतर कोणाकडे जर काही वेगळे फोन असतात तर ते लागत नाही आणि आता जेव्हा अशा प्रकारचे हल्ले होतात तेव्हा अशा प्रकारे कम्युनिकेशन व्यवस्था बंद केली जाते कारण त्याचा फायदा अतिरेक्या आणि दुश्मन राष्ट्राला होतो तर हे समजून घेतलं पाहिजे पण महाराष्ट्र सरकारनं जे काम सुरू केलेलं आहे त्याची मी माहिती घेतोय आणि मला वाटतं की सरकार या संदर्भात पूर्ण क्षमतेने काम करते आहे सर आज तुम्ही सरकारला पाठिंबा देताय आणि तुमच्या सामंजस्याची भूमिका मांडताय पण काल तुम्ही जी भूमिका मांडली होती काल परवा काही आक्रोशित निधानं केली होती त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर टीका झाली अनेकांनी तुमच्यावर टीका करू ना कालचा संताप होता आजचं सामंजस्य जेव्हा प्रथम जेव्हा घटना घडली तर प्रत्येकाच्या मनामध्ये हा संताप होता का चा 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 संताप की काय झालं काश्मीरमध्ये या देशवासियांच्या रक्ताचे सडे पडल्यावर माणसानं थंड लोळा गोळावून बर्फासारखं बसायचं का संताप तर येणारच जबाबदारी सरकारचीच आहे जनतेच्या जीवनमालाचं रक्षण करणं ही सरकारची जबाबदारी नाही त्याच्यावरती आम्ही सरकारला त्या क्षणी प्रश्न विचारले पण त्यानंतर आम्ही सगळ्यांनी हा जो भूमिका घेतली आहे की सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे एक प्रश्न आपण काश्मीरचा विषय हा बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्ण होत नाही शिवसेनेच्या भूमिका बजावल्या पंडितांना नक्की झालेलं आहे आम्ही या सगळ्या घटनेचा निषेध म्हणून जिल्हा स्तरावरती आम्ही निषेध व्यक्त करतोय याच्या पलीकडे आम्ही या क्षणी काही करत नाही कारण जे करायचं आहे ते सरकारने करायचं जे क फक्त आमची भूमिका इतकीच आहे आपली लढाई पाकिस्तानशी आहे दहशतवाद्यांशी आहे भारतीय जनता पक्षाच्या संबंधित काही लोक या निमित्तानं महाराष्ट्रात आणि देशामध्ये दे हिंदू मुसलमानांचा जो विषय काश्मीरचा विषयाला जो फोडणी देत आहे तो, तो अत्यंत चुकीचा आहे काश्मीरमधल्या पर्यटकांना तेथील मुस्लिम बांधवांनी जी मदत केलेली आणि काही नाही विसरता येणार नाही तेव्हा कृपा करून माझं भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे आमच्या पक्षातर्फे की हे धंदे बंद करा आणि गांभीर्यानं हा विषय घ्या आणि सरकार जर काही दुश्मनांशी दोन हात करण्याचा काही प्रयत्न करत असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत तेव्हा सुद्धा त्यांनी ते, ते, ते बाळासाहेब ठाकरे होते ना ते हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते त्यांच्या ते सरकारमध्ये जरी नसले तरी त्यांच्या शब्दाची ताकद ही बंदुकीच्या गोळ्यांपेक्षा आणि अनुभवांपेक्षा जास्त होती अमरनाथ यात्रा उदळण्याची धमकी दिल्यावर अतिरेक्याने जो मुंबईत बसून हिंदुदय सम्राट बाळासाहेबांनी जे आव्हान दिलं अतिरेक्यांना ते आता कोणी देऊ शकत नाही बाळासाहेब ठाकरे हे रेड कार्पेटवर चालणारे नेते नव्हते ते जमिनीवरचे नेते होते आणि त्यांच्या मागे प्रचंड असं शक्ती होती जनतेची हिंदुत्वाची आज दुर्दैवानं तसं नेतृत्व नाही त्याच्यामुळे सरकार काय करताय त्याच्याकडे आमचं लक्ष आहे सर एक प्रश्न असा आहे की कालच्या आपल्या परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेनंतर आज पाकिस्तानचं परराष्ट्र मंत्रालय पत्रकार परिषद घे जायचं त्यांनी नेवीच्या एक्सरसाइज सुरू केलेल्या <laughs> पाकिस्तानचे जे उप पंतप्रधान आहेत रियाज दार दार यांनी स्पष्ट केलंय की आम्ही भारताला सगळ्यात कसं उत्तर देऊ या संदर्भात मत व्यक्त बरोबर नाही हा देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा विषय आहे पण नक्कीच आम्हाला या क्षणी इंदिरा गांधींची प्रकर्षाने आठवण येते इंदिरा गांधींनी ज्या प्रकारे एकोणीसशे एकाहत्तर चा, चा प्रसंग हाताळला आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि अद्दळ घडवले आम्हाला इंदिराजींची आठवण नक्कीच आहे चल आज कुठेतरी नेतृत्व मी असं म्हणत नाही आम्हाला इंदिराजींची आठवण येते सरकार जरी दुबळं असलं तर आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना ताकद देऊ चलि बोलिये देखिए फैसले है ये संकट की घड़ी है ये सिर्फ कश्मीर में नहीं हमला हुआ है अब कश्मीर में जो टूरिस्ट गए हैं उनके ऊपर नहीं हमला हुआ ये देश के ऊपर हमला हुआ है वहाँ के जो टूरिस्ट है वो पूरे देश से गए हुए टूरिस्ट हैं महाराष्ट्र से गुजरात से मध्य प्रदेश पूरे हरियाणा से यूपी से सब जगह से वहाँ टूरिस्ट चले गए उनके ऊपर हमला, हमला है ये देश के ऊपर हमला है ये हमारे सरकार के ऊपर हमला है तो ऐसी संकट के घड़ी में हम सब एक है यूनाइटेड है चाहे सत्ताधारी हो चाहे अपोजिशन हो हम एक साथ बैठकर फैसले करेंगे और हमारी ये भूमिका है इस संकट में सरकार जो फैसला करेंगी उनके साथ हम सब लोग रहेंगे संकट में रहेंगे।, तो रहेंगे नहीं मैं मैं कुछ नहीं कहूँगा हर एक का व्यक्तिगत बयान हो सकता है बोलिए प्रसार्थ औल पार्टी मीटिंग में आपकी ओर से सर